हाय, आज आपण बनवणार आहोत एकदम खास जबरदस्त अशी chicken biryani. सर्वात आधी चिकन जे आहे ते वीस मिनिटासाठी मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला एक एक करून सर्व साहित्य जे आहे ते टाकायचं आहे. काही मसाले, दही, कोथिंबीर, कसुरी मेथी, आलं लसूण पेस्ट, लिंबाचा रस वीस मिनिटं मॅरिनेट करायचं आहे. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, एक टेबलस्पून तेल, काही खडे मसाले टाकून सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत तांदूळ जे आहेत ते आपण शिजवून घेणार आहोत. आणि आपल्या या Foodworldमध्ये आणखीन कोणत्या recipe तुम्हाला बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चिकन biryani चा फुल व्हिडिओ जर हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. नक्की तुमच्यासोबत लाँग व्हिडिओ जो आहे तो शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर चिकन जे आहे ते आपल्याला तेलामध्ये रोस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण जे आहे ते अशा पद्धतीमध्ये टाकायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला थोडंसं पाणी टाकून चिकन जे आहे ते आपण शिजवून घेणार आहोत, वाफ काढून घेणार आहोत. तळलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर शिजवलेला बासमती तांदूळ अशा पद्धतीमध्ये आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. आणि त्यावरती आपल्याला पुन्हा एकदा तळलेला कांदा, कोथिंबीर, साजूक तूप टाकून जे आहे ते वीस मिनिटासाठी biryani जे आहे ते आपण वाफ काढून घेणार आहोत. आणि तयार झालेली आहे आपली मसालेदार मन मोहरून टाकणारी अशी chicken biryani. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.